189 विधानसभेचे ग्रुपग्रामपंचायत वरईतर्फे नीडमध्ये मतदारांनी 1 ते 1.5 तास रांगेत उभे राहून मतदानाचा हक्क शांतपणे बजावला. परंतु मतदार तसेच कार्यकर्त्यांमध्ये नाराजी दिसून आली. माजी सरपंच शंकर भुसारी आणि अरुण देशमुख तसेच सर्व ग्रामस्थांनी पुढील निवडणूकपर्यंत प्रशासनाकडे दोन बूथची मागणी केली आहे. तसेच पुढील निवडणूकपर्यंत प्रशासनाने जर आमची मागणी मान्य केली नाही तर आंदोलनाला बसू, असे सुद्धा सांगितले. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, karjat, Raigad.
ग्रुपग्रामपंचायत वरई इथे मी आता आहे. माजी सरपंच शंकर भुसारी ते समोर आपल्या आहेत. आता ते प्रतिक्रिया देतात, बघूया आणि किती टक्के वोटिंग झाले ते सांगतील.
189 विधानसभा मतदारक्षेत्रातील वरई बूथ आज 65% मतदान पूर्ण झालेले आहे. मतदान एकदम शांततेने पार पडत आहे. या बूथवर 1250 मतदार असून इथे दोन बूथची गरज आहे. ते शासनाने पुढच्या इलेक्शन परत इथे दोन बूथ निर्माण करावे ही शासनाला विनंती.
189 karjat Khalapur मतदारसंघात आज सार्वजनिक निवडणूक होत आहे. अतिशय उत्साहात आमच्या वरई ग्रुप ग्रामपंचायतमध्ये मतदान होत आहे. तरी 1286 मतदान आहे. तर जवळजवळ 3 तास मतदारांना इथे थांबायला लागते. त्याच्यासाठी आम्हाला दोन बूथ करण्यात याव्यात ही आम्हाला विनंती.
प्रशासन तुमचं ऐकल का?
प्रशासनाला हीच विनंती आहे, प्रशासन जर नाही ऐकलं तर पुढच्या इलेक्शनपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार.